मनोर केंद्रांतर्गत येणाऱ्या अभांग जिल्हा परिषद शाळेत शनिवारी वीस एप्रिल रोजी शाळा पूर्व तयारी मेळावा घेण्यात आला. यावेळी पहिलीत नवीन दाखल होणाऱ्या मुलांच्या हस्ते शाळेतील प्रवेशद्वाराचे रिबन कापून स्वागत केले गेले. तर शाळेतील प्रमुख शिक्षक प्रमोद जाधव, श्री कोकाटे सर, अंगणवाडी सेविका श्री मंजुताई यांच्या हस्ते फुले, फुगे, खाऊ देऊन स्वागत करण्यात आले. पहिलीत येणाऱ्या मुलांसाठी हे पाऊल महत्त्वपूर्ण आहे. तर या मेळाव्यादरम्यान गावातील पालक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी सर्व उपस्थित मुलांना नाश्ताही वाटप करण्यात आला. अतिशय आनंदी व उत्साही वातावरणात हा मेळावा संपन्न झाला. बालकाची शाळा पूर्व तयारी करून घेण्यासाठीचा हा उपक्रम अत्यंत उपयोगाचा व या उपक्रमाच्या माध्यमातून माता, पालक, स्वयंसेवक, शिक्षक, अंगणवाडी सेविका यांच्या मदतीने जे दाखलपात्र बालकं आहेत ते जूनचा दाखल होण्यापूर्वीच शाळापूर्व तयारी हा मेळावा अभांग या जिल्हा परिषद शाळेतही राबवण्यात आला. या अभियानामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक, भौतिक आणि मानसिक आदींसह सर्वांगीण विकासाबरोबरच विविध विषयांचा पाया भक्कम होण्यास मदत होत आहे.